ओके, चलो. Hello, good afternoon. Hello hello hello. <clears throat> आवाज येतो का चेक करा प्लीज. आलेले लोक अटेंडन्स लावा. आज आपण एक आपल्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या सिरीजमध्ये एक छोटी स्टोरी आहे, म्हणजे दोन स्टोरी आहे आणि त्याचं संदर्भ लॉ ऑफ अट्रॅक्शनशी आहे का ते तुम्हीच बघायचं किंवा त्याचा संदर्भ लावायचा या अनुषंगाने. आज सतरावा दिवस आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. या सिरीजमध्ये आपण काय पाहिजे आहे ते मिळालेलं आहे असा विचार करून ते थ्री, सिक्स आणि नाईन या पद्धतीने सकाळ, दुपार, संध्याकाळ लिहितो आहोत, राईट. डॉक्टर जसे गोळी देतात तसं हे आपलं एक साधन आहे सकारात्मक राहण्यासाठीच, राईट. ठीक आहे, तो तुम्ही चालू ठेवत आहात. तुमच्या सर्वांचं आभार आणि तुमचं स्वागत आहे स्टेपअपच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आपण सेशनला सुरुवात करतोय. Yes, good afternoon. थोडीशी आळसलेली रविवार आहे, दुपार आहे, छान जेवण झालेलं आहे आणि मस्तपैकी सरांचा युट्यूबचा व्हिडिओ बघतोय, तर असं काहीतरी वातावरण असेल. अभ्यासिकेत तणावग्रस्त आहात तर बाहेर या आणि शांततेत हा व्हिडिओ बघा. काहीच टेन्शन घेऊ नका. तुम्ही जे करता ते छानपैकी करत राहा, त्याला अंतिम रिझल्ट देण्याचं काम तो करणार आहे. त्या संदर्भातच्या या दोन स्टोरीज मी आता तुमच्यासमोर सादर करत आहे, राईट. ठीक आहे, आज थोडेसे क्वेश्चन आन्सर मी कमी घेणार आहे कारण की मला स्टोरीचा मोमेंटम ब्रेक करायचा नाहीये, त्यामुळे आपण सेशनला लगेचच सुरुवात करतोय. ठीक आहे, चला चला चला. Thank you thank you Ashish. Okay, so माझ्याकडे कालच्या जो आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा व्हिडिओ झाला त्या सिरीजमध्ये जे आपल्या तुम्ही जे माझ्याबरोबर बरेच लोक जॉईन आहेत, तर त्यापैकी मला आता नाव आठवत नव्हतं, नाव मी सर्च करायचा प्रयत्न केला पण I am really sorry, मला स्वप्नील पाटील किंवा शार्दूल पाटील असं काहीतरी नाव असावं. मी सकाळी त्यांना thank you बोललो, त्या संदर्भात त्यांनी मेसेज केला होता की सर हा व्हिडिओ लॉ ऑफ अट्रॅक्शनचं उदाहरण होऊ शकतं का, त्या अनुषंगाने मी तो घेतलाय. आणि त्याच्या संदर्भाने अजून एक व्हिडिओ जो मला अजून एक स्टोरी जी मला सांगायची होती, अशा दोन्ही स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे, राईट, ठीक आहे. सो आता आपल्याकडे सेवन डे सेव्हन्टीन आहे आणि डे सेव्हन्टीन म्हणजे काय होतं की बाबा डे म्हणजे हा व्हिडिओ किती सुंदर जुळून आलाय, ज्याने पाठवला शार्दूलने बहुतेक, तर तो व्हिडिओ म्हणजे जस्ट संपत आलाय सर आता एकवीस दिवसांचा कार्यक्रम आणि मार्क्स तर लिहितोय छान, परंतु तिथपर्यंत गेलेलो नाही, तिथपर्यंत मी पोहोचलो नाही अजून, तर मग काय करायचं, होईल का नक्की, याच्यावर विश्वास ठेवण्यासाठीचा हा मुद्दा आहे. त्यामुळे जरी आपण एक्झाम जवळ जवळ येताना जसं पॅनिक होतो ना आपण, तसं व्हायचं नाहीये, फक्त विश्वास ठेवायचा, वेड्यासारखं विश्वास ठेवायचा, डोळे झाकून विश्वास ठेवायचा आणि आपला अभ्यास करत राहायचा. मग त्या अनुषंगाने हा व्हिडिओ मी तुमच्या समोर सादर करतोय. दोन गोष्टी आहेत, त्याच्यातली पहिली गोष्ट जी मी याच्या अगोदर व्हिडिओमध्ये किंवा लोकांबरोबर शेअर केलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन सिरीज मध्ये, की हा सूर्य आणि हा जयद्रथ नावाचा एक सु आपल्याकडे म्हण आहे किंवा ती बऱ्याच वेळी अशी वापरली जाते. तर इथे सूर्य आणि आपण त्याला म्हणूयात, ठीक आहे, स्टोरी काय आहे तर अर्जुन आहे, कृष्ण आहे, ज्याचं इथे वध झालेला आहे किंवा ज्याचं ज्याला बाणाने मारलेला आहे तो हा जयद्रथ आहे. आणि याची स्टोरी बॅकग्राऊंडला आता खूप जास्त नको जायला, मी स्टोरी वाचत होतो परंतु मी थोडंसं लिमिट करतो त्या गोष्टीला. युद्ध चालू आहे महाभारतातलं, याच्या अगोदर जयद्रथने पांडवांना अपमानित केलेला आहे, तर त्याचा बदला घेण्याच्या अनुषंगाने श्रीकृष्ण सॉरी अर्जुन प्रतिज्ञा करतो की मला उद्याचा दिवस आहे, म्हणजे उद्याचा किंवा आजचा दिवस असं पकडूयात की आज युद्ध सुरू झालं दुसऱ्या दिवशी सकाळी, तर अर्जुन म्हणतोय की आज जयद्रथला मी मारेन आणि तो जर मेला नाही तर मी स्वतःला पेटवून घेईल किंवा मी आत्महुती देईल, या पद्धतीने तो म्हणतोय. आणि जसं सूर्य उगवतो तसं कौरवांना कळलं की जयद्रथला मारण्याचं अर्जुनाचं टार्गेट आहे आणि त्यामुळे अर्जुन अर्जुन पासून जयद्रथ कसा वाचून राहील याचं पूर्णपणे प्रोटेक्शन करण्याची जबाबदारी कौरव घेतात आणि ते त्याला वाचवतात. तो दिवसभर अर्जुन त्याला शोधतो आहे तो कुठे लपलाय, पण तो लपून बसलेला असल्यामुळे अर्जुनाला सापडत नाहीये. आणि मग फायनली सूर्य म्हणजे दिवसभर चालू आहे आणि श्रीकृष्णाला अर्जुन विचारतोय की हे काय चाललंय, म्हणजे मला जे टार्गेट पाहिजे ते मला भेटत नाहीये. तर अर्जुन म्हणतो की तुझं तुझं तू प्रयत्न करत राहा, बाकी टेन्शन नको घेऊ, दिवसभर वेळ आहे आपल्याकडे, राईट, ठीक आहे. मग दुपार होते, इव्हिनिंग संध्याकाळपर्यंत वेळ जातो. आता अर्जुन पॅनिक व्हायला सुरुवात करतो, जशी एक्झाम जवळ यायला लागली ना तसं आपण पॅनिक व्हायला लागतो, तसं अर्जुन पॅनिक व्हायला सुरुवात करतो आणि म्हणतो की अरे आता थोडाच वेळ राहिलाय आणि आता तो सापडतच नाही. आणि त्याला अर्जुनला कळलंय की कदाचित त्यांनी कौरवांनी त्याला लपवून ठेवलेला आहे. आणि हे काय आहे कौरवांचं त्याचं लपवण्याचं रिझन काय आहे की जयद्रथला जर लपवलं तर मला काय करता येणार आहे, अर्जुनाला म्हणजे कौरव हे समजत आहे की जर जयद्रथ लपलेला आहे तर शेवटपर्यंत त्याला लपवून ठेवू आणि मग अर्जुन स्वतःहून स्वतःला जाळून घेणार आहे, राईट. ठीक आहे, त्याची जी प्रतिज्ञा आहे ते म्हणजे जयद्रथ जर मेला नाही तर दिवस संपायचा तर मी स्वतःहून माझं मी स्वतःहून आत्मदहन करेल, या पद्धतीची प्रतिज्ञा आहे. आणि अर्जुन येतो तो त्यामुळे ते करणारच आहे, राईट. ठीक आहे, आपल्यासारखं नाही की तो पाच वाजता उठायचा अलार्म लावतोय आणि साडेसहा वाजता उठतोय, <laughs> ठीक आहे, सो तो करणार आहे. मग पॅनिक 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 होत असताना श्रीकृष्ण म्हणतो की तू टेन्शन घेऊ नकोस, तुझा प्रयत्न आहे ना तू चालू ठेव. आणि तो म्हणतोय की मग मी म्हणजे वेड्यासारखं मी सगळीकडे शोधतोय, राईट ना, मी सगळं शोधतोय, त्याला सापडत नाहीये, मी खूप सारे क्वेश्चन पेपर सोडवलेत, रिव्हिजन चालू आहे, परंतु मिळत नाहीये, राईट. ठीक आहे, तसंच आहे. मग हे पॅनिक बटन प्रेस व्हायच्या अगोदर श्रीकृष्ण आपल्या जादुई ताकद जे श्रीकृष्णाकडे होते तर तो श्रीकृष्ण ढग तयार होतात आपोआपच अचानक श्रीकृष्णाच्या म्हणण्याप्रमाणे किंवा त्याच्या लीलेप्रमाणे, आणि आपोआपच सूर्याला झाकोळलं जातं, राईट. ठीक आहे, मग आता ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगळा संदर्भ आहे, काही ठिकाणी ढग ढग तयार होतात, काही ठिकाणी अं आपल्या त्या सुदर्शन चक्राच्या अनुषंगाने सांगितलं की त्यांनी ते झाकलंय आणि म्हणून मग सूर्य झाकाळला गेला. ठीक आहे, आपल्याकडे संदर्भ काय, सूर्य झाकाळला जातो आणि सगळ्यांना वाटतं की अंधार झालेला आहे, आणि अंधार झाला आणि म्हणून अं आता अं कौरव पण जर असे अं ढिले पडतात आणि आता अंधार झाला की जयद्रथ मेलेला नाहीये आणि मग आता अर्जुन स्वतःहून काय करणार आहे, स्वतःला आत्मदहन करणार आहे, राईट. ठीक आहे, मग हे करत असताना अर्जुन मरण्यापासून आपण म्हणजे अर्जुनाला अर्जुन मरणार आहे स्वतःहून, तर मग आपण ती गोष्ट बघायला पाहिजे, ती गंमत बघायला पाहिजे. अशा अनुषंगाने कौरव आणि त्यांच्याबरोबर असलेला अं जो जयद्रथ लपलेला जो होता ते सगळे बाहेर येतात. आता अर्जुनची मजा बघायची, तो स्वतःला जाळून घेणार आहे, अशा अनुषंगाने बाहेर येतो आणि तेवढ्यात श्रीकृष्ण ते ढग जय अं सूर्याच्या समोर आले होते ते ढग बाजूला करतो आणि सांगतो की तो सूर्य आणि हा जयद्रथ, आता तू तुझं त्याचं काम करायचं. आणि मग तेवढ्यात अर्जुन बाण उचलतो आणि त्या बाणाने जयद्रथचं जे डोकं आहे तर ते उडवतो. त्याच्यामध्ये असं होतं की जर जयद्रथचं डोकं जमिनीवर पडलं तर जो मारतो त्याला सुद्धा त्याच्या डोक्याचे तुकडे होणार होते, अशा शंभर तुकडे होणार आहे असं आख्यायिका आहे किंवा ते लिहिलेलं आहे. आणि मग त्यातून अर्जुन तो बाण असा मारतो की जयद्रथचं जे डोकं आहे तर ते बाणाने निघतं आणि पुढे जाऊन इतकं लांब पडतं, असं म्हणतं की शंभर मैल दूर अंतरावर जयद्रथचेच वडील बसलेत आणि त्यांच्या मांडीवर जाऊन ते पडतं. आणि मांडीवर पडल्यानंतर ते अवाक होतात किंवा त्यांना झटका बसतो की हे काय आहे, आणि ते उठतात आणि मग त्यांच्याच मांडीवरून ते खाली पडतं आणि मग त्यांनी मारलं असा त्याचा अर्थ निघतो आणि मग ते त्यांच्या वडीलच वडिलांचेच डोक्याचे किंवा धडाचे शंभर तुकडे होतात. अशा पद्धतीची ती गोष्ट आहे. म्हणजे काय आहे, श्रीकृष्ण म्हणजे तुमचा देव, तुमची श्रद्धा आहे, राईट, ठीक आहे. आणि अर्जुनाला जे पाहिजे ते मिळत नाही, पण प्रयत्न सोडले का त्यांनी? नाही सोडले. मग ते मिळण्यासाठी, तुमचे मार्क्स वाढण्यासाठी कदाचित पेपर आपल्या फेवरमध्ये, तुम्ही ज्या घटकाचा अभ्यास केलाय त्याच्यावरच छान सकारात्मक उत्तर मिळतील. या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही तुमचे एफर्ट्स एक्झामच्या अगोदर बंद केले का? नाही. तसं अर्जुन आहे, तो शोधतोय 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 आणि ते घडून येण्यासाठी तो लीलाधारी आहे, त्याच्याकडे लीला खूप साऱ्या आहेत, तो बरोबर घडवणार आहे. कळालं का? राईट. या अनुषंगाने हा सूर्य आणि हा जयद्रथ ही नावाची गोष्ट आहे आणि ती सुंदर आहे. म्हणजे या प्रोसेसमध्ये आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणू शकतो का? तर येस, याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणू शकतो का? कारण की मी मनापासून ती प्रयत्न करतोय, ती गोष्ट करतोय आणि ती गोष्ट होताना माझा देव माझ्या बरोबर आहे, त्याच्यावरची श्रद्धा मात्र कमी झाली नाही. म्हणजे तक्रार करतोय की अरे काय चाललंय, पण तो तू, तू टेन्शन नको घेऊ, तुझं तुझं तू प्रयत्न करत राहा, तू त्याला शोधत राहा, त्याला कसं मारायचं ते फोकस कर, त्याच्यावर फोकस कर, बाकीचा विचार करू नको. आणि तेव्हा तो ही स्टोरी आहे हा सूर्य आणि हा जयद्रथची. कळालं का? राईट. तसं आहे. आता वीस दिवस राहिले एक्झामला, तर आपण छानपैकी अभ्यास करत राहा, काय होईल याचा विचार नका करू, तुम्हाला पाहिजे तेच आहे, तेच होणार आहे, या अनुषंगाने तो मुद्दा आहे. आता हे झालं. आता मग याची नवीन स्टोरी काय? लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणता येईल की याला? तर मला असं वाटतं की तो लॉ ऑफ अट्रॅक्शनच उदाहरण आहे. फक्त लॉ ऑफ अट्रॅक्शन ही अं, आपण म्हणूयात पाश्चिमात्य संकल्पना आल्यामुळे, तिकडून आल्यामुळे कदाचित आपल्याला अवघड जातं, परंतु भारतातल्या प्रत्येक म्हणजे धर्मग्रंथांमध्ये आणि भारतातल्या आपल्या संत संतांच्या वाणींमध्ये, अभंगामध्ये सुद्धा हे लॉ ऑफ अट्रॅक्शन दिसतं. आलं लक्षात? राईट, ठीक आहे. म्हणजे आता हे उदाहरण म्हणून हा जयद्रथ, हा सूर्य आणि हा जयद्रथ हे उदाहरण घेतलेलं आहे. राईट, ठीक आहे. आता मला काल जी लिंक पाठवली ती लिंक होती अं, <clears throat> आपल्या स्टुडंटनी जी पाठवली ती मी ओपन केलेली आहे इथे. <clears throat> मला दाखवता येईल तर मी दाखवतो, म्हणजे होपफुली मला याला याय स्ट्राईक यायला नको बोल भिडूवाल्याकडून. बोल भिडू हे चॅनल आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यावर तुम्ही जर सर्च केलं ना काळा वाघ या अनुषंगाने ते व्हिडिओ आहे, पूर्ण डिटेल बघून घ्या. मी आता त्याला समराईज करणार आहे. जंगल स्टोरी नावाची त्यांची सिरीज आहे आणि खूप सुंदर आहे, म्हणजे वेळ मिळाला तर बघा, वेळ काढून नका बघू, ठीक आहे. सिम्पली सिमलीपाल नॅशनल पार्क मध्ये का आढळणाऱ्या काळ्या वाघांची गोष्ट खूप छान नॅरेट केलेली आहे. आता मी ती कट डाऊन करतो, मी फक्त तुम्हाला ही लिंक बघण्यासाठी, नंतर बघण्यासाठी दिलेली आहे. आता मी त्या गोष्टीला आपण आपण जो अभ्यास करतोय ना त्या अनुषंगाने जोडायचा प्रयत्न करतोय. तर हा जो फोटो आहे काळ्या वाघाचा, तर काळा वाघ आहे का या संदर्भात बरेच प्रश्नचिन्ह होते आणि त्या संदर्भात प्रसन्नजीत यादव, मी आता त्या व्हिडिओच्या माध्यमातूनच नाव घेतलंय, तर यांनी हा फोटो काढलाय. नॅशनल जॉग्रफीच्या पेजवर आलेला भारतातला पहिला फोटो होता की भारतात भारतीय फोटोग्राफरनी काढला, तो नॅशनल जॉग्रफीच्या फ्रंट पेजवर आहे. राईट, ठीक आहे. म्हणजे मॅगझिन खूप वर्ल्ड मध्ये फेमस आहे, राईट, ठीक आहे. तर खूप जास्त त्याचा प्रसिद्धी मिळते. तर हा काळा वाघ भारतामध्ये आढळतो का, तर याच्यावर जेव्हा डाऊट तयार झाले तेव्हा केव्हा आढळलं की बाबा एकदा वाघ मृतावस्थेत सापडला आणि मग नंतर त्यांनी फोटोग्राफर पाठवला. पण हा वाघ आता त्या तुम्ही जो व्हिडिओ बघणार बोल व्हिडिओचा, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हा फार लाजळू आहे, दिसला तर जास्तीत जास्त तीन सेकंद दिसतो आणि त्याच्यानंतर तो जास्त वेळा गायब होतो. म्हणजे तो जनरली जो लाजाळू प्राणी असल्यामुळे वाघ हा तर इथे जनरली तो सहसा दिसत नाही. मग त्यांनी कॅमेरा लावले, जे प्रसन्नजित आणि त्यांची टीम होती, तर ती वाघ शोधायला त्यांना परमिशन मिळाली, एकशे वीस दिवसाची वगैरे परमिशन मिळाली. एकशे वीस दिवस इथे महत्वाचे आहेत, वन ट्वेंटी डेज महत्वाचे आहेत. वन ट्वेंटी डेज का महत्वाचे आहे? कारण की आपल्या एक्झामला सुद्धा ट्वेंटी वन डेज राहिलेले आहेत, राईट, ठीक आहे ना. या पद्धतीने आजचा दिवस सोडून दिला तर वीस दिवसच राहिलेले आहेत, राईट, ठीक आहे. तर आता प्रसन्नजित त्याची टीम आणि त्याचं जे पूर्ण टीम आहे आणि त्याचं जे सामान आहे, जे साहित्य घेऊन तो फोटोग्राफ फोटोग्राफी करण्यासाठी आलेला आहे, काळ्या वाघाचा फोटो टिपण्यासाठी त्याच्या टीमला एकशे वीस दिवसांचा कालावधी मिळाला आणि जवळपास दोन तीन महिने झाले आणि त्याला ते मिळत नाहीये. आणि दरम्यानच्या काळामध्ये कुठेतरी एकशे दहा एकशे बाराव्या दिवशी त्याला फोटो मिळाला, पण फोटो खूप भारी नव्हता, रॅन्डम फोटो होता आणि त्यामुळे तो म्हटला की ठीक आहे, मिळाला तेवढा मिळाला, पाठवून पाठवून दिला. आणि तो मग आता तिकडून पण ओके आलं, ठीक आहे बाबा हा मिळाला, इनफ आहे, इथून पुढे जर मिळाला तर ठीक आहे, otherwise it is okay, right, ठीक आहे, या अनुषंगाने. आणि मग ती लॉ ऑफ अट्रॅक्शनची सिरीज जी आपण फॉलो करतोय ना, तर ती जादू काय करते बघा. हा या व्हिडिओच्या शेवटी त्यांनी इतकं छान सांगितलंय की प्रसन्नजित यादव याच्या एकशे एकोणावीसाव्या दिवशी लास्ट डेच्या जस्ट अगोदर, जेव्हा सगळे कॅमेरे वगैरे आवरलेला आहे, सगळी टीम आता निघणार आहे, एक दिवस अगोदर मोकळ्या पटांगणामध्ये समोर त्याच्या समोर हा काळा वाघ येतो, जो की लाजाळू प्राणी आहे, आणि त्याच्या समोर येतो आणि जवळपास अर्धा तास त्याच्या समोर तो बसतो किंवा तो फिरतो त्या एरियामध्ये आणि याला अनेक फोटो काढायला संधी मिळते. आणि त्यातलाच हा फोटो आहे की तेव्हा त्याने हे फोटो काढलेले आहेत, राईट. म्हणजे काय, आता हा काळा वाघ, हा तर हे आपलं पंच्याहत्तर क्वेश्चन बरोबर येण्याचं टार्गेट आहे, आलं लक्षात, राईट. ते अचीव होणार आहे. प्रसेनजितनी लॉ ऑफ अट्रॅक्शन काम केलं का? नाही, म्हणजे तो असं व्हिडिओमध्ये तसं काही म्हटलेलं नाही, तो किती बिलीव्ह करतो माहित नाही, परंतु जे बेसिक्स आहेत काय की आपले एफर्ट सोडले का? नाही. आपल्या जे टार्गेट आहे त्या टार्गेट प्रति कमी पडलोय का कुठे? अजिबात नाही. म्हणजे हे सगळ्या गोष्टी चालू असताना मी काय करतोय, अं, माझं टार्गेट सोडत नाही. म्हणजे त्याला एकशे वीस दिवसापर्यंत कालावधी मिळाला होता आणि एकशे दहाव्या दिवशी जर त्याला फोटो मिळाला असेल तर त्याची किती अवघड ती मालिका होती आणि या पेशन्स चेक करायची होती. तर तसेच आहे, आपल्याला जे पाहिजे ते मिळतं. म्हणजे असा लाजाळू प्राणी देवानेच कदाचित तो अर्धा तास त्याच्या समोर बसला किंवा त्यांनी वेगवेगळ्या पोस्ट दिल्या आणि याने वेगवेगळे फोटो काढले, या अनुषंगाने त्या गोष्टी घडल्या. आणि ही एक सुंदर गोष्ट ती त्या आपण यांना thank you बोलू बोल व्हिडिओवाल्यांना की तुम्ही ती आम्हाला दिली आणि मग आम्ही त्याला लिंक करू शकलो की पाहिजे त्या गोष्टीला मनापासून. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तुमचे इमोशन्स, तुमच्या फिलिंग्स आणि तुमचं सगळ्यात महत्वाचं इंटेन्शन हे खूप क्लिअर असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे आणि तेव्हा ह्या सुंदर गोष्टी तुमच्या बरोबर घडतात. आलं लक्षात? हे इतकं सुंदर आहे, जगण्याचा मार्ग आहे, आयुष्य सोपं बनवण्याचा मार्ग आहे आणि त्या अनुषंगाने मी या दोन स्टोरी सांगितल्या. होपफुली तुम्हाला मिळाल्या असतील. तुम्ही काळा वाघ नावाची ही स्टोरी बघा, हा सूर्य हा जयद्रथची पण तुम्हाला जर पॅक आणखी काही वाचायचं असेल ते वाचा, परंतु मी म्हणतोय की आपल्या आयुष्यात खूप साऱ्या गोष्टी घडत असतात, बहुतेक वेळा त्या निगेटिव्ह घडतात, कारण की आपण विचार करत असतो, म्हणून ठरवून आपण पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. कालचा व्हिडिओ त्या संदर्भात होता की ठरवून पॉझिटिव्ह विचार करूयात, कारण की बाय डिफॉल्ट सेटिंग काय आहे, निगेटिव्ह आहे. कळालं का? राईट, ठीक आहे. सो या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. येस, तुम्ही सर्वजण आलात. हा, रोज लाईव्ह यायचं नसतं, डोंट वरी. हा, काल तुम्ही मॅनिफेस्टेशन बद्दल बोलले, कालच मला वाटलं की मी लाईव्ह यावं आणि आज टाइम मॅच झाला. Yes Amrita, thank you thank you thank you. Bhavika sir, score कमी येत आहे, टार्गेट आता कमी केलं तर चालेल का? मागच्या प्रिलिमला जेवढं टार्गेट होतं त्याच्यापेक्षा दोन पाच मार्क ठेवा, सिक्स्टी फाईव्ह सिक्स्टी सेव्हन असं काही टार्गेट ठेवा आणि त्याच्यावर काम करत राहा. राईट, ठीक आहे. आजची series yes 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 संत कबीरचा जो दोहा आहे, जो तिल में तेल है, जो चम चकमक में आग आग है, तेरा साई तुझ में है, तू जाग सके तो जाग. ओके, ठीक आहे, सुंदर, thank you thank you. <laughs> हे खूप लोकांबरोबर होतं बरं का जेवणाचं, ठीक आहे. म्हणजे सकाळी कोणतरी मेसेज करतंय की सकाळी गाजर हलवा आठवला आणि आज संध्याकाळी कोण मित्र मैत्रीण वगैरे ते घेऊन आले. तर हे माझ्याबरोबर जे लोक सांगतात ना, तर ते सांगतात की आज असं जळगावचा होता आणि भरीत खायची इच्छा झाली आणि मग मेसला तीच भाजी होती. तर मी म्हटलं का रे, Law of Attraction आपण इथे इथे युज करतोय, तर ही इकडे पण युज करू ना मग. मग तिथे प्रश्न पडतो होईल का, आता होणार आहे, राईट, ठीक आहे, इतकं सोपं आहे. Yes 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 yes, thank you thank you thank you thank you Swapnil, thank you. चला मी आज थांबतोय, थोडं लवकर जायचंय. Okay, all the best. ही छान स्टोरी आहे, समजली, जमली, मजा आली असेल तर तुम्ही बाकीच्यापर्यंत पोहोचवा. आणि हा लॉ लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आपला प्रयोग असाच चालू राहील. उद्या आपला अठरावा दिवस असेल, उद्या भेटूयात. ठीक आहे, आलेल्या लोकांनी अटेंडन्स लावायची आहे. Thank you very much, all the very best. आराम करा, टेन्शन घेऊ नका, छान अभ्यास करत राहा. आजचा आराम करायचा आहे, उद्या सकाळपासून परत अभ्यास करायचा आहे, राईट. पुण्यातले लोक पुस्तक प्रदर्शन चालू आहे, जावा एफ सी रोडला जा, जरा बघा, छान गोष्टी आहेत तिथे, राईट, ठीक आहे. थोडंसं आउट ऑफ बॉक्स जाऊन गोष्टी म्हणजे कधीतरी अशा काही गोष्टी भेटतात तर त्या बघायच्या असतात. नक्की जा. आज आराम करायचा दुपारी, हक्काची सुट्टी आहे, जेवण झालेलं आहे, थोडीशी झोप घेऊन छानपैकी जाऊन या संध्याकाळी. मला शक्य झालं तर मी पण तिकडे दिसेल कदाचित तुम्हाला, अदरवाईज मी जाणारच आहे. म्हणजे आज जर नाही जमलं तरी पुढच्या दोन तीन दिवसामध्ये. तुम्हाला शुभेच्छा, आरोग्य सांभाळा, अभ्यास करत राहा. Thank you very much, all the very best. चलो बाय.